गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, आज मी आलो आहे सहकार नगर पुणे येथील दशभुजा गणपती मंदिराच्या दर्शनासाठी. हे मंदिर इतकं सुंदर आणि पवित्र आहे, हे इथे आल्याशिवाय कळत नाही. फार पुरातन असं म्हणता येणार नाही, कारण अवघ्या एकोणीसशे शहात्तर सत्याहत्तरपासून चालू झालेलं हे एक मंदिर आहे. या मंदिरामध्ये अत्यंत शास्त्रोक्त पद्धतीने सर्व पूजोपचार केले जातात. या मंदिरामध्ये आल्यानंतर मला कळलं की ही मूर्ती उजव्या सोंडीची असून खूपच सुंदर अशी या मूर्तीची रचना आहे.
खूपच.
या मूर्तीला दहा हात असून हातामध्ये चक्र, त्रिशूळ, धनुष्य, गदा, महाळुंग, फळ, कमळ, पाश, नीलकमल, दात आणि धान्याची लोंबी असे आहेत. ही मूर्ती अत्यंत पवित्र आहे आणि हे सभामंडप खूप सुंदर आहे. आता आपण जाणून घेऊया इथल्या गुरुजींकडून या मंदिराची संपूर्ण माहिती.
आता ती बंद केली विहीर आहे.
अच्छा, इथे विहीर होती.
तर पंधरा फूट डायमीटर त्याचं.
ओके.
आता या इथपर्यंत विहीर आहे ती
ओके, इथे विहीर होती, ती बंद बंद केली.
आहे, विहीर आहे अजून.
अच्छा अच्छा.
झाड बसवलं आहे आणि मोटर बसून पाणी मूर्ती टाकीत जाते. ही खणताना ही मूर्ती सापडली म्हणजे चौसष्ट साली, चौसष्ट साली.
ओके. ओके. एकोणीसशे चौसष्ट साली मूर्ती सापडली.
आणि आम्ही स्वतः घरी खणली विहीर आहे, ते मूर्ती लावलेली नाही त्यांना.
अच्छा. ओके.
ही आपली सतीशिंग जागा खरेदी केली आमच्या वडिलांनी आणि जागेचा काही विषय नव्हता.
अच्छा. हां.
पावसात जेव्हा पूर आला तो इथं वस्ती व्हायला लागली, म्हणजे लोकांची वस्ती झाली. मग आम्ही इकडे यायला सुरुवात केली. जागेचे हे डेव्हलपमेंट केली, झाडं लावली, पण पाणी सोय नव्हती. मग पाणी सोय म्हणून आम्ही विहीर खणायला घेतली.
बरोबर.
तर ते विहीर आली अलीकडे आली, जागा पलीकडे सरकली.
अच्छा.
तर ही म्हणजे म्हणजे ही जागा इथं मूर्ती सापडली होती, ती इथं आली आणि ती एकोणीस वर्ष मूर्ती सापडली.
ओके.
ही पांडुरंगाची मूर्ती आहे, पाच हजार वर्षापूर्वी असा त्याचा संकलन हे आहे.
ओके ओके.
लेखन सांगतो सांगते यांनी त्याचं संशोधन केलं. हे सगळे हे पाच हजाराची मूर्ती पांडुरंगाची मूर्ती आहे आणि स्वयंभू आहे.
अच्छा. ओके.
त्यांना कपाळाचे ओंकार आहे, तीन डोळे आहेत त्यांना, उजवी सोंड आहे, सिद्धिविनायक आहे, नाग आणि हां हां नाग आणि मूर्ती दोन वाहन आहेत त्यांना आणि एका हातात मोदक आहे, एका हातात स्वतः लाभ घेतलेला आहे.
ती मूर्ती कुठे आहे आता? आता ही मूर्ती मेन मुख्य मूर्ती आहे ती. ओके. हम्म. अरे वा.
नाग आणि मूर्ती दोन वाहन त्यांना आणि पाठीमागे मोकळे असे हात भरले होते.
Okay okay.
ते स्व स्वयंभू असे स्वतः दिसत नाही काही त्यांना, जसं खुणा आहेत त्याच्या, हां खुणा आहेत त्याच्या.
खुणा आहेत फक्त, खुणेवरून अंदाज येतो.
आणि हा जो रंग दिसा हा मूर्ती रंग आहे त्याचा, हा रंगाचा मूर्ती रंग आहे त्याचा, तांबूस रंग आहे.
हम्म? ओके.
तर नर्मदेतनं जो दगड सापडतात तो तांबूस दगड आहे. याला नर्मदेश्वरपती म्हणतात आम्हाला, असं आहे.
अच्छा.
आणि ही नवसाप्रथा अनेकांचा अनुभव आहे.
हां.
उजवी सोंड सिद्धिविनायक आणखी स्वयंभू, त्यामुळे अनुभव लोकांना येतात.
बरोबर.
तर अडीच हजाराच्या अनुभव आम्ही अनुभव देऊन घेतले होते, आता आम्ही घेत नाही. तेच ते अनुभव असतात सांगितले. नोकरी लागली, आजार बंद झालं, खट्टाचा निकाल लागला, घराचे हे असे जे सांगितले.
ती पण आता हे सर्व हे सुरेश्वर मंदिर बांधलेलं आहे.
मंदिराला टोटल किती वर्ष झाली आता?
सुरेश्वर मंदिर बांधलं आहे एकोणीसशे बहात्तर साली सुरुवात बहात्तर बहात्तर सुरुवात पुन्हा झाली आणि सत्तेचाळीस साली पूर्ण झालं.
हां. ओके. Okay okay.
ते त्या हे सात गोपुर आहेत त्यांना आज दाखवत नाही.
ओके, चला.
हे दोन तीन डोळे, ही उजवी सोंड, हा सोंड रत्न रत्नांना आम्ही सुद्धा आहे. एकाचा मोदक आहे, स्वतः दात घेतलेला आहे.
ओके.
ते नाक इकडे उंदीर शिजवून आणले.
अरे वा.
आणि हे बघ उजवी बाजू, हे असे हात दिसतात बघा, असे खुणा दिसतात.
ओके, बरोबर.
आणि डावी बाजू, इकडची डावी बाजू. ही त्यावेळचे फोटो सगळे.
बरोबर.
त्याच्या आधी आधी निघायचा हा असा फोटो आहे. पहिले निघायला चाललं ते सगळी माती बदलून ती आणि ही सगळ्यात मोठा बनवून अशी ती वासनी बसणी तेव्हा तिथेच ते दिसायला लागली.
अच्छा. ओके. असं अशा प्रकारे विहिरीतून विहिरीतून मग गणपती काढला.
हे मी कंठ त्यावेळचा फोटो आहे. तर आम्ही वीस वर्षाचे होतो, हे आम्ही दोघांनी दोघांनी काम केलं.
अच्छा. अच्छा अच्छा.
हे चालू हे त्यावेळचं हे फोटो, हे त्यावेळचं पहिलं मंदिर, हे पहिलं मंदिर होतं इथं. हे हां ते पहिलं मंदिर.
ओके.
आणि हे भाऊसाहेब पांढरेकर त्यांच्याच भूमिपूजन नवीन बांध सुरुवात केली. हे पहिलं मंदिर आहे पहा, हे पहिलं मंदिर आहे.
Okay okay okay.
ते जास्त वरती स्लॅब टाकून बंद केली मी, म्हणून त्यांना खाली कमळाचं आसन केलं आहे.
ही ती मूळ विहीर. ओके. ओके, कमळाचं आसन खाली केलंय.
आणि ते असं आहे की हे मयूरद्वार आहे, म्हणून सिंहासन आहे.
हां, बरोबर.
दोन दोन मध्ये केतू आणि दुसरं समुद्र, ते अर्धा ते कमळाचं ही मिळत नाही असंच आहे. म्हणजे सात गोपुर आहेत त्याला, सप्त गोपुर आहेत, रुद्र आणि सिद्ध हे आहेत त्याचं.
ओके. ओ
आणि जे चौरंगाव दिसत तुम्हाला, हे एकशे एकवीस गणपती आहेत त्या चौरंगावरती.
ओके.
तिथे रोजची पूजा असते श्रावण महिनाभर.
अच्छा.
दुसरी हे हे विनायक स्वरूप दुसरी पूजेची समाप्ती होते. कारण असं का मोठा कसं पाहायला मिळाला असता, असा काय गोष्ट आहे.
ओ ओके.
आणि तुम्हाला मोस्टली दाखवत नाही. हे गजद्वार
दोन गजद्वार. ओके.
आणि हे चार नंदी आहेत हे त्यामध्ये पुस्तक त्याचं दाखवत चार चार म्हणजे अवतार आहेत त्यांचे. हे त्याच्यात दहा अवतार, दहा अवतार आहेत, हे सहा हाताचा आहे, आठ हाताचा, चार हाताचा, दोन हाताचा असे.
अच्छा, गणपतीचे अवतार दाखवले ते वेगवेगळे.
आणि ह्या हे त्या अष्टनायिका आहेत. आणि नवीन वर्षाचा ह्या चार इकडे चार ह्या अष्टनायिका आहेत त्या.
ओके. अष्टनायिका म्हणजे कोण असतात ते?
गणपती अष्टनायिका आहेत त्या. हां,
अच्छा. ओ ओके.
दापन्न आठ हाताचा आहे
ओके ओके ओके.
हा. आपला कृष्ण जो आहे तो हा द्वापार युगातला, हां तो त्रेता युगातला.
हो. हा चार हाताचा नॉर्मल फेमस आहे.
हा जो गाडीचा गणपती आहे. हा गाडीचा गणपती का काशी काशीच्या देवळामध्ये एका ह्यानी माणसाने पाहिलं, म्हणजे पंढरपूरच्या गाडीवर मनमाडकर त्यांचा मुलगा दादा मनमाडकर तर ही मूर्ती उचलून घेऊन आला, पण ती पूजा होईना म्हणून त्यांनी तो द्यायचा विचार केला.
ओके.
तीन वेळ परत ते चिठ्ठ्या टाकल्या सालबाची आमची आणखी ती चिठ्ठ्या टाकली, ती आमची निघाली छान बसली.
अरे वा. अरे.
तर लोक हा भाऊ भाऊ ते काळ करायला लागले, ते खराब व्हायला लागलं, मग ती गणपती टाकला. हा का गाडी खाली येतो
अच्छा, घोड्यावर आहे गणपती आज.
घोडा वाहन आणि दोन हात आहेत त्यांना.
ओके.
प्रत्येकाचं वाहन वेगळं, हात वेगळे, असे आहे प्रत्येक.
आणि महती वेगळी प्रत्येक बाप्पाची.
हां. पहिला दगड निघाला तांदळा, त्याची म्हणजे की असे ते कॅप्टन थोरात ती सांगत, ते म्हणजे ही टाकू नका, मी पूजा करा म्हणून ते मी इथं बसून मी आणि मग पाणी लागलं मला असे.
हां. हम्म. ओके.
आणि त्याचं असं आहे की
ओके. इथे लिहिलं आहे की शुक्रवार दिनांक नऊ ऑक्टोबर एकोणीसशे चौसष्ट रोजी, म्हणजे शके अठराशे शहाऐंशी रोजी सकाळी अकरा वाजता नऊ फुटांवर मूर्ती सापडली आणि म्हणून याला चिंतामणी तीर्थ असं नाव दिलेलं आहे.
पण घाट बसवला, हा सबंध काळा दगड आहे आणि ते इतक्या म्हणजे हे लागली हात टाकून पण द्यावं लागलं, नुसतं पाणी असे व्हायला लागलं.
हां. ओके. अरे वा, चमत्कारिकच आहे.
आणि ते पाणी अठरा अठरा फूट पा पाणी कायम असतं, ते कधीच हे होत नाही. किती दिवसापर्यंत नाही पाणी कायम असतं.
पाणी कायम असतं.
पाणी कमी आणि अगदी पाऊस आला की बोलते हाताने पाणी काढते, इतकं मोठं पाणी येतं.
मस्तच. अच्छा. ओके, हे सिंहद्वार. बाजूला होतं ते गोद्वार, आता हे सिंहद्वार आहे.
सिंहद्वार हे बाहेर द्वार, द्वार हे सिंहद्वार,
अच्छा. ओके.
हे मारुती आणि शंकर त्यांची स्थापना केली.
इथे इथे तर मुष्काचंही मंदिर बनवलं आहे. हनुमंत पण आहे आणि मूषकही आहे.
मुषक मंदिर मुष्केश्वर
हे मोद आणि प्रमोद आहे, गणपतीचे दोन द्वारपाल,
काय करते बांधताय का?
पुस्तकद्वार
अश्वद्वार आणि मूषकद्वार.
अशी सहा हे सहा दार आहेत.
खूप सुंदर, खूप सुंदर.
पाच दार.
तर तुम्ही आता एवढा हा व्हिडिओ पूर्ण ऐकला असेल तर हे जे आपले गुरुजी होते, आजोबा गुरुजी, हे ह्या मंदिरातले मुख्य पुजारी आहेत. आणि हे जेव्हा वीस वर्षाचे होते, हे आणि यांचे बंधू जेव्हा वीस वर्षांचे होते, तेव्हा ही मूर्ती त्यांना इथल्या घराजवळच्या या विहिरीमध्ये सापडली खोदकाम करताना. नंतर त्याला त्याला पॉलिशिंग केल्यावर त्यांना नीट कळलं की ही तर गणपतीची मूर्ती आहे आणि मग त्यांनी इथे याची स्थापना केली. आज ह्या इथे ह्या मंदिराची, या गणपती गणपतीची शास्त्रोक्त पूजा केली जाते. आणि काकांनी एकदम व्यवस्थितरित्या मला समजावून सांगितलं, ह्या व्हिडिओमध्ये आहेच, तुम्ही नीट ऐका व्हिडिओ. का इथे ह्या मंदिरामध्ये गणपतीची अत्यंत शास्त्रोक्त पद्धतीने पूजा केली जाते.
आणि हे अशा प्रकारे पूजन केलं जातं गणपतीचं, हे तर मी यापूर्वी कधी कुठे ऐकलंही नव्हतं, कुठे वाचलंही नव्हतं. काकांनी खूप डिटेलिंगमध्ये मला सांगितलं. ह्या व्हिडिओमध्ये बरेच गोष्टी मी ठिकाणी पॉज करून काकांकडून गोष्टी ऐकल्यात, कारण सगळ्याच कॅप्चर करण्यासारख्या कव्हरेबल नव्हत्या. सो खूप शास्त्रोक्त पद्धतीने इथे पूजन केलं जातं हे मला कळलं. ह्या गणपतीचा इतिहास इतका रंजक आहे आणि त्यामुळेच ह्या गणपतीचा जी ख्याती आहे ही ख्याती पार अमेरिकेपर्यंत साता समुद्रापार पोहोचलेली आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा कधी पुण्याला आलात तर नक्की दशभुजा गणपती म्हणून गुगलवर सर्च करा आणि या इथे दर्शनाला नक्की या. खूप सुंदर आणि शांत मनाला वाटणारं प्रसन्न असं मंदिर आहे. आपण सिद्धिविनायकाला जातोच, गणपतीपुळ्याला जातो, वेगवेगळ्या ठिकाणी गणपतीच्या दर्शनाला जातोच, पण हे जे अशा प्रकारे काही अशी जेम अशी स्थानं आहेत जिथे खरंच एकदा तरी आयुष्यात जाऊन आलं पाहिजे. हे गणपतीचं खूप छानसं असं स्पॉट आहे, म्हणजेच तुम्हाला इथे आलंच पाहिजे आणि याचा अनुभव इथे आल्याशिवाय येणार नाही. इथे मी बघतोय गेल्या आल्यापासून कंटिन्युअस कोण ना कोण भक्तगण येत आहेत. तुम्हीसुद्धा पुण्याला कधी आलात तर दशभुजा गणपतीला नक्की व्हिजिट घ्या. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.